पंधरा डिसेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रभरात अग्रिस्टक गाव नोंदणी अभियानाला सुरुवात. दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस. महाराष्ट्र शासन जमाबंदी आयुक्तालय आणि संचालक भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे व कृषी आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या संयुक्तपणे पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून संपूर्ण राज्यभरात अग्रिस्टक गाव नोंदणी अभियानाला सुरुवात करण्यात आली आहे. अग्रिस्टक गाव नोंदणी अभियानाला फायदा हा महाराष्ट्रातील बळीराजा म्हणजे सर्व शेतकरी बांधवांना होणार आहे. या अभियानाद्वारे बळीराजाची समग्र ओळख म्हणजेच फार्मर रजिस्ट्री तयार करून प्रत्येक शेतकऱ्याला एक फार्मर I D दिली जाणार आहे. त्याद्वारे शेतकरी हा अनेक सरकारी योजना व शेतीशी निगडीत असलेल्या इतर सेवांचा सहज लाभ घेऊ शकतो. त्यामध्ये कृषी हवामान सल्ला, हवामानाची आकडेवारी, मृदा आरोग्याची माहिती, कीड व रोग प्रादुर्भावाचे अंदाज, पीकनुसार विहित किसान क्रेडिट कर्ज, हंगामी पिकांचा माहिती संच, भूसंदर्भीकृत भूभाग असणारे गाव नकाशे याची माहिती संच, शेतकऱ्याच्या व त्यांच्या शेताचा आधार संलग्न माहिती संच व इतर कृषी विभागाची संलग्न असलेल्या अनेक शासकीय योजनेचा लाभ शेतकरी बांधवांना मिळण्यात मदत होईल. तसेच शेतकरी माहिती संचामुळे एक वेळ नोंदणी केल्यावर विविध कल्याणकारी यो योजनेचा लाभ आणि अनुदान वितरणास सुलभता व शेतकऱ्यांना वेळेवर कृषी विषयक सल्ले, विविध संस्थेकडून शेतकऱ्यांना संपन्न संपर्क करण्याच्या संधीमुळे वाढीसह नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचा विस्तार व प्रचारास सफलता प्राप्त होईल. पिकासाठी कर्ज मिळण्यासाठी किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी इन्फ्रास्ट्रक्चर फंड व शेतीच्या विकासासाठी इतर कर्जे उपलब्ध करून दिले जातील. कृषी क्षेत्रात ॲग्रिस्टकच्या वापराने शेतकरी बांधवांना कृषी विभागाच्या विविध योजनेचा जलद व परिणामकारकरित्या लाभ घेण्यास फार मोठ्या प्रमाणात मदत मिळेल. अग्रिस्टक नाव नोंदणी अभियानात शेतकऱ्याला आपल्या नावाची नोंद करण्यासाठी आवश्यक ती कागदपत्रे खालीलप्रमाणे ठरवून देण्यात आलेली आहे. शेतजमीन सर्वे नंबर, खाते पुस्तिका, सातबारा आठ अ, आधार नोंदणीकृत फोन नंबर व आधार कार्ड इत्यादी कागदपत्रांचा समावेश आहे. अधिक माहितीसाठी गावचे तलाठी अथवा कृषी सहाय्यकाशी संपर्क साधण्याचे आवाहन कृषी विभाग महाराष्ट्र शासनाकडून समाज माध्यमाद्वारे होत आहे. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाली.
पीक विमा, पीक कर्ज, नैसर्गिक आपत्ती आणि शेतमालाला हमी भाव मिळणं आता सुलभ होणार, कारण प्रत्येक बळीराजाचा एक फार्मर आयडी तयार होणार. यासाठी आधार कार्ड आणि आधार कार्डशी संलग्न मोबाईल नंबर अनिवार्य असून सात बारा आठाचा उतारा, शेतजमीन सर्वे नंबर आणि खाते पुस्तिका या सोबत असेल तर उपयुक्त आहे. तर आताच आपल्या गावच्या तलाठी यांना संपर्क करा आणि पंधरा डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या अग्रिस्टॅक या नोंदणी कॅम्पच्या माध्यमातून आपला फार्मर आयडी तयार करा.